बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई तालुक्यातील दस्तगीरवाडी येथे होलार समाजातील साळे कुटुंबातील तरुणाला गावगुंडांनी रिंगण करून अमानुष मारहाण केल्याच्या निषेधार्थ अखिल भारतीय होलार समाज संघटना sangola तालुका अध्यक्ष शिवाजी गेजगे, बहुजनांचे नेते बापूसाहेब ठोकळे, दीपक आयवळे, परमेश्वर गेजगे, महादेव भडंगे, लवकुमार वाघमारे, बाबूराव आयवळे, दादा जाधव यांच्या उपस्थितीत व बहुजनांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने निवेदन देण्यात आले.
दस्तगीरवाडी येथे आमच्या दलित मागासवर्गीय समाजातील स्पेसिफिक होलार जातीतील आमचा कृष्णा जालिंदर साळे हा सतरा वर्षाचा जो बालक आहे, ज्या बालकावरती खरं तर हा लहान असून या लहान बालकावर सुद्धा या ठिकाणी खऱ्या अर्थानं तिथल्या जातीवादी जात्यांदाने जे अमानुष पद्धतीनं या ठिकाणी जी मारहाण केलेली आहे ते पुरोगामी महाराष्ट्राला आणि पुरोगामी देशाला ही न परवडणारी अशी बाब आहे. या राज्यातील आणि देशातील मस्तीवाल मस्तवालपणा करणाऱ्या राजकारण्या लोकांनी खरं तर गुंड पाळलेले आहेत का, अशा पद्धतीचा विचार आमच्या सारख्या या ठिकाणी कार्यकर्त्याच्या मनामध्ये येताना आज दिसत आहे. कारण अशा राजकारणी लोकांची असणारे ही गुंड प्रवृत्तीची लोक आज दिवसा ढवळ्या अमानुषपणे आज या ठिकाणी त्यांनी गोरगरीब वंचित उपेक्षित असणाऱ्या मागासवर्गीय लोकांच्या वरती मारहाण करून त्यांचे खून आणि मुर्दे पाडण्याचा प्रकार खरं तर चालू केलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये जशा पद्धतीनं आमच्या मराठा समाजाचा संतोष देशमुख सरपंच ज्यांना या ठिकाणी एवढ्या क्रूर पद्धतीने या ठिकाणी मारलं गेलं, त्याच पद्धतीनं आज या ठिकाणी बीड जिल्ह्यातलीच बाबासाहेबांच्या या ठिकाणी घटनेची प्रतिकृतीची ज्या वेळेला विटंबना झाली, लॉ करणारा या ठिकाणी आमचा सोमनाथ सूर्यवंशी सारख्या या ठिकाणी असणाऱ्या आमच्या कार्यकर्त्याला या ठिकाणी मारहाणीत त्यांचा मृत्यू झाला. आणि आताच या ठिकाणी कृष्णा जालिंदर साळे हा सतरा वर्षाचा या ठिकाणी बालक आहे. कुठल्याही पद्धतीची कसली या ठिकाणी त्यांनी तक्रार केलेली नसताना सुद्धा तिथं असणाऱ्या मस्तीखोर माजलेल्या या ठिकाणी असणाऱ्या समाजकंटकांनी त्याला या ठिकाणी एवढ्या जबरदस्त आणि अपमानास्पद वागणूक देऊन त्याला जी केलेली मारहाण आहे ही इथं असणाऱ्या पुरोगामी लोकशाहीला न शोभणारी या ठिकाणी बाब आहे. आणि अशा पद्धतीनं मस्तावलेल्या मस्ती करणाऱ्या राजकीय लोक जर याला पाठीशी घालत असतील तर यांना जाब विचारणार कोण? आणि म्हणून या राज्याचे या ठिकाणी जे गृहमंत्री आहेत, या राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेबांना या ठिकाणी आम्ही अशा पद्धतीचं निवेदन देऊन त्यांना या ठिकाणी या आम्ही विचारू शकतोय की तुमच्या राज्यामध्ये तुम्ही गृहमंत्री पद घेतल्यापासून जर गोरगरीब वंचित उपेक्षितावरच्या आणि बहुजनांच्या वरती अशा जर अन्याय अत्याचारांची मालिका होऊन या अन्याय अत्याचाराच्या मालिकामध्ये जर आमचे गोरगरीब या ठिकाणी वंचित दलित मागासवर्गीय लोक जर मरतच असतील तर तुम्ही नेमकं न्याय देणार आहे कोणाला? आम्हाला भविष्य काळाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी न्याय हवा आहे. जर भविष्य काळाच्या दृष्टिकोनातून तुम्ही जर न्याय देत नसाल तर आम्ही अखिल भारतीय होलार समाज संघटनेबरोबर या शहर तालुक्यात नव्हे तर महाराष्ट्रातल्या आणि देश पातळीवरल्या तमाम S C S T O B C N T V J T minorities आणि तमाम या ठिकाणी असणाऱ्या सर्व बहुजन बांधवांना घेऊन भविष्य काळामध्ये हे जे केलेले कृत्य आहे हे कृत्य या ठिकाणी मानव जातीला काळीमा फासणारं कृत्य आहे. हे कृत्य या ठिकाणी न परवडणारं अशा पद्धतीने केलेले कृत्य आहे. मारहाणीमध्ये जर या ठिकाणी या लहान बालकाचा मृत्यू झाला असता तर याचा जाब सुद्धा या ठिकाणी कुणाला विचार असता. बीड जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचे अन्याय अत्याचार या ठिकाणी वाढलेले आहेत. त्याच्यामुळे बीड जिल्हा हा अन्यायग्रस्त अट्रॉसिटी ऍक्ट ग्रस्त या ठिकाणी खऱ्या अर्थाने जाहीर करावा आणि तिथं असणाऱ्या मस्तावलेल्या या ठिकाणी माजलेल्या या गुंडांना त्यांना या ठिकाणी कठोरातल्या कठोर शासन देऊन त्याच्यावरती त्यांना त्यांना आळा घालावा अशा पद्धतीची या ठिकाणी मागणी आज आम्ही sangola तालुक्याचे तहसीलदार आदरणीय संतोषजी कनसे साहेब यांच्या या ठिकाणी वतीनं आज आम्ही या, या शहराचे सन्माननीय गाव कामगार तलाठी सन्माननीय या ठिकाणी राजवाडे साहेबांना हे आम्ही अखिल भारतीय होलार संघ समाज संघटनेबरोबर तमाम सर्व बौद्ध बांधवांच्या वतीनं हे आम्ही निवेदन देतोय. या निवेदनाचा त्यांनी स्वीकार करून हे निवेदन.